Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
किती जागा लढवायच्या, कोणाला पाडायच्या, कोणाला निवडून आणायचं, पाडापाडी करण्यात मजा येते. म्हणजे तुम्ही मराठा समाजाच्या भावनांवर त्या ठिकाणी मजाक लुटताय की काय? समाजाला वेठीस कशासाठी धरताय? आणि त्याच्यामुळे मला वाटतं समाजाला वेठीस धरलं जाऊ नये, समाजाचा भावनांचा खेळ होऊ नये. देवेंद्रजींना मराठा आरक्षणात टार्गेट करण्याचा प्रयत्न होता, आम्ही तो हाणून पाडला. कारण आजही माझा प्रश्न आहे, आम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहोत, आंदोलकांच्या बाजूने आहोत, परंतु आपलं आंदोलन राजकारणासाठी वापरलं जाऊ नये एवढीच माफक अपेक्षा आमची होती. devendra fadnavis आंना टार्गेट करण्याचं कारण काय? devendra fadnavis आंनी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं, कोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात नाकारलं नाही. उद्धवजी ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी ते आरक्षण टिकवता आलं नाही, त्यांना कोण काय त्या ठिकाणी बोलत नाही. पवारसाहेब चार चार वेळा मुख्यमंत्री होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सरकार होती, त्यांना कोण काय बोलत नाही. आणि केवळ devendra fadnavis च या सगळ्या गोष्टीतले कर्ते धरते आहेत अशा प्रकारचं जे खोटं चित्र उभं करण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही हाणून पाडला आणि ते आता खरं होऊ लागले की आज राजकारणात त्या ठिकाणी जास्त इंटरेस्ट दिसतोय. किती जागा लढवायच्या, कोणाला पाडायच्या, कोणाला निवडून आणायचं, पाडापाडी करण्यात मजा येते. म्हणजे तुम्ही मराठा समाजाच्या भावनांवर त्या ठिकाणी मजाक लुटताय की काय? त्यामुळे तुमचा आरक्षणाचा विषय असेल किंवा मराठा समाजांच्या प्रश्नांचा फोकस बदलला आहे. आज मराठा समाजाला आरक्षण दिलंय, 10% आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारने घेतली. ज्या सरकारी भरत्या झाल्या त्या भरत्यांमध्ये 10% आरक्षण मुलं आज त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं गेलेत. इतर जे विषय आहेत त्याला सकारात्मक सरकारची भूमिका आहे. मग सगळं सरकार सकारात्मक असताना राज्याचे मुख्यमंत्री काल परवा बोलले की स्वतःच्या राजकीय लाभासाठी समाजाला वेठीस कशासाठी धरताय? आणि त्याच्यामुळे मला वाटतं समाजाला वेठीस धरलं जाऊ नये, समाजांचा भावनांचा खेळ होऊ नये. मराठा समाज त्या ठिकाणी आम्ही प्रश्नांसोबत आहोत, मराठा समाजासोबत आहोत. राजकारण झालं तर त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक गोष्टीचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. जरांगेंनी 28 तारखेला मुंबईतल्या एका आमदाराला पळवून लावलं अशा प्रकारचं शिक्कामोर्तब केलं. त्या फेक नॅरेटिव्हचा पर्दाफाश आज मी या ठिकाणी आयुक्तांना भेटून केला.
मुंबईचे पोलीस आयुक्त यांना त्या ठिकाणी मराठी एक्सप्रेस या चॅनेलवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केली.